पुण्यात सुरू असलेली 5 लाखात घर देण्याची मेपल कंपनीची योजना वादाच्या भोवऱ्यात सापडली आहे. याबाबत कंपनी विरोधात कारवाई करण्याचं आश्वासन सरकारनं दिलं होतं. 5 लाखात घर देण्याचं आमिष दाखवणाऱ्या मेपल कंपनीवर फौजदारी कारवाई करण्याचे आदेश देण्यात आले आहेत.
पुण्यात सुरू करण्यात आलेल्या 5 लाखात घर या योजनेवर भाजपाचेच खासदार किरीट सोमय्या यांनी सवाल उपस्थित केलाय. या खासगी उद्योजकांनी आणलेल्या योजनांच्या जाहिरातीवर पंतप्रधान, मुख्यमंत्री आणि पालकमंत्र्यांचे फोटो छापले जात आहे. त्यामुळे ही योजना केंद्र सरकार आणि महाराष्ट्र सरकारने प्रस्तावित केल्या आहेत का, असा प्रश्न किरीट सोमय्या यांनी मुख्यमंत्र्यांना लिहिलेल्या पत्रात विचारला गेला. ही जाहिरात देऊन पैसे गोळा करणाऱ्या मेपल कंपनीची वेबसाईट क्रॅश झाली आहे. या योजनेची माहिती नेटवर आता उपलब्ध नाही. पुण्यात ठिकठिकाणी लावलेल्या नोंदणी केंद्रावर गर्दी आहे. या प्रकरणी येत्या 2 दिवसात कारवाई करणार असल्याचं राज्य सरकारच्या वतीने सांगण्यात आले. या योजनेद्वारे लाभार्थी इच्छुकांकडून पैसे उकळले जात असल्याचा दावा सोमय्या यांनी केला. त्यासाठी विविध प्रलोभने आणि आश्वासने दिले जात असून या योजनेची सखोल चौकशी करण्याची मागणी सोमय्या यांनी केली आहे. गेल्या काही दिवसापासून पुण्याच्या अवतीभोवती 5 लाखांमध्ये आपलं घर अशी योजना सुरू करण्यात आली आहे. या योजनेला तुफान प्रतिसाद मिळत असून आतापर्यंत 10,000 लोकांनी नोंदणी केल्याचं कळतंय. पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत ही योजना राबवण्यात आल्याची माहिती कंपनीच्या संचालकांनी दिली. त्यासाठी प्रत्येक अर्जदारांकडून 1,150 रुपये अनामत रक्कम परत न देण्याच्या अटीवर भरून घेण्यात आली. जे अर्जदार पंतप्रधान आवास योजनेसाठी पात्र ठरतील त्यांना 5 लाखात आणि जे ठरणार नाही त्यांना 7.5 लाखामध्ये 1 BHK flat मिळेल अशी जाहिरात करण्यात आली आहे. अर्थात त्याआधी लॉटरीसुद्धा काढली जाणार आहे. गृहनिर्माण मंत्री प्रकाश मेहता यांच्या स्वस्त घराच्या जाहिरातीवर स्पष्टीकरण दिलंय. 5 लाखात 1 BHK घर घेणाऱ्या जाहिरातीतील योजना शासनाची नाही, पंतप्रधान आवास योजनेतही याचा समावेश नाही असं त्यांनी म्हणलंय. मुख्यमंत्र्यांनी संबंधित जाहिराती करणाऱ्या व्यावसायिक संस्थेच्या मालकांना मुंबईत मंत्रालयात पाचारण करण्याचे आदेश देण्यात आले आहे. त्यांच्याशी चर्चा झाल्यानंतर याबाबत खुलासा केला जाणार आहे. भूमिकेत स्पष्टता नसल्यास 2 दिवसात कारवाई करणार आणि लोकांचे पैसे परत करायला लावणार असे सांगण्यात आले आहे. मध्यंतरी 250 रुपयात मोबाईल अशी जाहिरात फ्रीडम कंपनीने करून ऑनलाईन बुकिंगद्वारे 230 ते 250 करोड रुपये 8 दिवसात छापले आणि नंतर या कंपनीने आपला गाशा गुंडाळला. आता बांधकाम क्षेत्रात नावाजलेल्या मेपल कंपनीने 5 लाख रुपयात घर देण्याच्या योजनेच्या नावावर 10,000 लोकांकडून एकाच आठवड्यात 10 कोटीची कमाई केली आहे. 5 लाख रुपयात घर देण्याच्या व्यवसायातून कंपनी 500 कोटी रुपये कमावणार, पण ज्या ठिकाणी साईट्स दाखवल्या आल्या आहेत तेथे फक्त फलक आहेत, प्रत्यक्षात काम सुरू नाही आणि कंपनी हा प्रोजेक्ट कधी पूर्ण करणार आणि कधी सर्वांना घरे मिळणार याबाबत काही सांगितले जात नाही. फ्रीडम मोबाईल प्रमाणे जर या कंपनींनी वेगळी वाट धरली तर सामान्यांच्या कष्टांच्या कमाईला चुना लागणार आहे. Bureau report, G1 news, महानगराची lifeline, Ahmednagar.